तर मित्रांनो, सध्या लय दिवस बेकार आलेत, खुरपाय जावं लागले बायासोबत मला. अडीचशे रुपये हाजरी, सातला जायचं एकला यायचं. तसं कामाचे काही लाज नसते म्हणा, आपण कुठं काय चोऱ्या बिऱ्या करीना. आलं तसं काम केलं नाही कारखान्याहून. पोहे एक नंबर झाले तसे. जीवनात एक गोष्ट लय महत्वाची आहे, कोणती ते सांगतो तुम्हाला. दोन मिनटं थोडं तिखट लागले मला. आता दुपारचे सव्वा दोन वाजलेत. मी खुरपून आलो शेतात, लय भूक लागली होती, आंघोळ बिंघोळ केली. आता आंघोळ बिंघोळ करून जेवाय बसलो होतो, पण जेवायला काही नाही, त्याच्यामुळं असं उघडू उघडू बघू लागलो पातेलं. ह्याच्यात भात होता, पण भात मी नाही खात, कारण भूक लागली आहे खूप. त्याच्यामुळं इथं पोहे बनवाय घेतलेत. आता पोहेची रेसिपी मी तुम्हाला शिकविणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आईसोबत गेलतो खुरपायला. आईकडे बघ, हाय कर. वातावरण दुपारचं आहे आणि बाहेर थंडगार सावली पडली आहे. हे बाहेरचं लोकेशन मस्त, ढगाळ निघालीत, पण ऊन लय पडलंय, त्याच्यामुळं मी घरातून बाहेर जात नाही, फक्त सकाळी कामाला. आई बसली आता आमची. मिरच्या कापायला चाकू जर नसला तर पळीनं सुद्धा मिरच्या कट होत्यात. कोथिंबीर कापलेली तुम्हाला मी दाखवलेली नाही, नाही पण कोथिंबीर इळतीनं कापली आहे, इथं इळती आहे. आता पोह्याचं कसं आहे, पोहे खाले का मला होतंय पित्त, पण आता जेवायला झटकीपट होणारा म्हणजे आयटम पदार्थ म्हणजे पोहे. लाईट आहे आमच्या इकडे, लाईटचा प्रॉब्लेम असते. लाईट असली का मनाला चांगलं वाटतंय आणि मन असं भरून येतंय लाईट असली की. घरात सगळा पसारा पडलाय. माझी बायको गेली आहे माहेरला. माझी आई झोपेतून उठली का डायरेक्ट काम आणि कामाला जायचं बघायला लागली. या घर बीर माझं काहीच म्हणजे माझी रूम झाडून काढलं नाही, काही नाही. का कसे बी कपडे रॅकवर कपडे, रॅकच्या खाली कपडे. बायको गेली आहे इथं, बायकोची मशीन आहे, सगळा मशीनवर धिंगाणा करून.
तर आज देवाची पूजा मी केली आहे, कशी केली आहे सांगा बरं कमेंट करून पटपट. छान केली आहे का? आता दुपार झाल्यामुळं फुलं सुकलीत, नाहीतर फुलं सकाळी सकाळी लई ताजी असतात आणि पांढरे शिपट. ही देवघर मी म्हणजे घर बांधल्या बांधल्या जवळपास चार साडेचार हजारला आणलं होतं सागाच्या लाकडाचं आहे. आणि डिझाईन ही का पसंत केली तर कमी पैशामध्ये होतं म्हणून क जरा पसंत केली. डिझाईन भरपूर होत्या पण त्याच्या क्वा क्वालिटी बी तशाच होत्या आणि रेट पण तसेच होते, त्याच्यामुळे हे आपलं स्वस्त की मस्त. पण एक नंबर आहे. ह्याला सुद्धा साडेचार हजार घातलीत, हे पण काही कमीच नाही. आणि जत्रेला ते कुठं बी गेलो का मी हे अशा पाकोळ्या बिकोळ्या ह्या घेऊन येतो उगं घरामध्ये उगं डिझाईन म्हणून लावायला. भारी दिसतंय का? तर बाकी काय नाही. पोरगं गेलं शाळेत, इथं गॅस लाईट असली की शिगडी, शिगडी बंद झाली की गॅस. गॅस पण आमचा म्हणून दोन तीन महिने जाते कसा तरी, पाच सहा जणांनी, बाकी काही नाही. तर मित्रांनो आता कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल शेंगदाणे टाकले. जास्त काही म्हणजे हॉटेलमध्ये आपल्याला काय कोणाला वेळ हे करायचे नाहीत पोहे हॉटेलवर बनवल्यासारखे, उगा आपलं झटकीपट करून खाण्यासाठी भूक लागली म्हणून जे जे सामान आहे थोडं थोडं शॉर्टकटमध्ये घेतलं तरी जमेल. याच्यात हिरवी मिरची, बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर आणि इकडं पोहे, आतमध्ये शेंगदाणे, शेंगदाण्यात तेल आणि वरी कढई. तर आता शेंगदाणे चरचर करायला लागले तर आई बाहेर गेली निघून. जिरे, मावऱ्या, लसूण.
लसूण लसूण नसतं.
हा आमच्या आईला आमच्या आईला लय कटाळा आला या, झोपली होती, मी उठविलं या. कामावरून आली ती बिचारी. मी पण गेलतो कामाला तिच्यासोबत. हळद नसती का? मग कुठं आहे हळदीचा डबा?
मिठाच.
हळद असं अधूनमधून थोडं थोडं म्हणजे हलवीत राहायचं ते मधलं मटेरियल मटेरियल म्हणून सांगितलेलं बरं. परत बरं पोह्याला कोथिंबीर थोडी कमी झाली आहे.
कोथिंबीर बकळ आहे आपल्यापाशी इथं एका एवढी मोठी, काल बाजार होता. आता मीठ, हळद, लसूण, जिरे. पुन्हा मित्रांनो पोहे घेऊन हातात असे चोळायचे थोडे, म्हणजे मोकळे होतेत. पुन्हा वरून परातीने टाकून द्यायचे. आणि मग मी घेतली आहे.
पकडते की कुठं राम पण आणला नाही.
अहो काय आमचा असला असते पकडच हरपली ती बघा गवसरी. हां, पकडीनं धरून पुन्हा जड हातानं खाली वरी खाली वरी हलवून घ्यायचे पोहे, म्हणजे ते सगळं मिक्स कॉन्टेंट होतंय.
बंद कर.
आता झाले पोहे, आता हे बटन बंद करायचं शेगडीचं. आता कसं आहे मंडळी, पोहे मोप छान झाले, तुम्हाला बोलविलं असतं पण आता मोबाईलमधून तुम्ही कसे येता पोहे खायला, त्याच्यामुळं पुढे कधी आपली गाठभेट झाली तर मग बोलवितो. या.
भारी दिसाय तर होय, असे दिसत असतील लोकांचे ते काही फोटो काढलेला आहे का नाही?
हा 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 हा, गरम गरम आहेत, गरम गरम.
सगळे दाखवायला
हम्म, एक नंबर, एकच नंबर झालीत, कारण आईने बनवलीत म्हणून एक नंबर झालीत. तर मित्रांनो, सध्या लई दिवस बेकार आलेत, खुरपाय जावं लागले बायासोबत मला. अडीचशे रुपये हाजरी, सातला जायचं एकला यायचं. तसं कामाचे काही लाज नसते म्हणा, आपण कुठं काय चोऱ्या बिऱ्या करीना. आलं तसं काम केलं नाही कारखान्याहून. पोहे एक नंबर झालेत तसे. जीवनात एक गोष्ट लय महत्वाची आहे, कोणती ते सांगतो तुम्हाला, दोन मिनटं थोडं तिखट लागले मला. तर कसं आहे मंडळी, जीवनात आणि जेवणात नवनवीन आयटम असल्याशिवाय मजा येत नाही, बरोबर आहे का? तर सध्या बेजारी उठली आहे. तर मंडळी आत्ता सात वाजलेत, दिवस मावळून गेलाय. संध्याकाळच्या जेवणाची सोय व्हायली आहे, मिरचीची भाजी हिरव्या, आणि बाहेरचं वातावरण जरा हे असं आहे. तर चला आता स्लॅबवर. तर भावांनो, <clears throat> आवाज बसलाय, एक मिनिट. <clears throat> तर हे पाहू शकता संध्याकाळचा व्ह्यू आहे गावातला, आभाळ आलंय. आणि आता कसं दिवस पूर्ण मावळून गेलाय. ह्या साईडला दिवस मावळत आहे आणि ह्या टाकीकडल्या साईडकडून आमच्या इकडे दिवस निघतंय, म्हणजे पूर्व पश्चिम अशी आमच्या इकडे दिशा आहे. तर आता थोडा आराम केला होता दुपारी पोहे बिहे खाऊन, तुम्ही बघितलंच असेल. आणि मग म्हणलं चला आता थोडं झोपेतून उठल्यानंतर तोंड बिंड धुवून चहा पाणी करून परत राहिलेला ब्लॉग शूट केला. तर अजून उद्याच्याला जायचं खुरपायला रानामध्ये सकाळी उठून सात वाजता.
तर कसं आहे आपलं म्हणजे असं व्हिडिओच्या म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलताना थोडं शब्द सुचत नाहीत, काय बोलावं काय नाही. असं किती बी बोलायचं आहे मला, असं बोलायला एकाला पण ऐकत नाही. पण काय नेमका प्रॉब्लेम काय की काय नाही की ज्यावेळेस व्हिडिओ शूट करतोय ना त्यावेळेस म्हणजे बोलायला शब्दच फुटत नाहीत. म्हणजे नेमकं काय बोलावं काय नाही हे जरा वाक्याचा प्रचार व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं आता थोडी थोडी सुधारणा व्हायला लागली. जर समजा शाळेमध्ये म्हणजे सहावी सातवीला असताना भाषण वगैरे कधी घेतलं असतं तर थोडी बोलायची प्रॅक्टिस झाली असती. पण शाळेमध्ये आम्ही साधं म्हणजे सुविचार कधी सांगितला नाही ना कधी काहीच नाही. आम्ही भाषण तर लांब सुद्धा मास्तरापुढे असं बोलायला सुद्धा आम्हाची कधी डिरिंग झाली नाही. त्याच्यामुळे थोडी बोलायची प्रॅक्टिस नाही. आता थोडं थोडं ते प्रॅक्टिस व्हायला लागली, इम्प्रूव्ह. इंग्लिश बी कधी कधी मला एक एक शब्द येतात, जमत असले तर सांगा कमेंट करून, आणि चुकलं तरी सांगा इथं चुकतंय म्हणून, बाकी काही नाही. तर संध्याकाळचं वातावरण आहे, मस्तपैकी स्लॅबवर आलोय, बसलोय थोडं. लेकरं बिकरं नाहीत आता कोणी, एक जण आहे खाली बसलोय आपलं मोबाईल बघत दादासोबत, आणि एक आहे ते गेलंय आजूळला. आता म्हणजे सध्या कामाचा सीझन चालू आहे, पाऊसच पडत नाही त्याच्यामुळं काही कामं पण लागनात. आणि पाऊस पडल्यानंतर शेतामध्ये वगैरे कामं लागतात आमच्या इकडं सध्या. उन्हाळ्यातलं ऊन लागायला लागले आता, मेन पावसाळा चालू आहे जुलै महिना म्हणजे, पण ऊन असलं पडायला भयानक सांगूच नका. तर चालतंय, आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबूया, इथंच स्टॉप करूया. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवी जावा भावांनो. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.